नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसला वनरक्षक या पदासंदर्भाची मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती. ज्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट एक दोन मार्काने गेलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी आता सुवर्ण संधी असणार आहे. परत आता वनरक्षक आणि वनसेवक या दोन्ही पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. वनसेवक दोन हजार चो पंचवीसला फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात प्रकाशित होणार आहे. एकूण किती जागा असतील, त्यानंतर निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असेल, वनरक्षकची निवड पद्धती कशा असेल आणि वनरक्षकची एकूण जागा किती असतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला वनरक्षक या पदासंदर्भात जर परिपूर्ण तयारी करत असेल किंवा वनसेवक या पदासंदर्भात आता ज्या एकूण जागा येणार आहेत तर ते बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा भरती प्रक्रिया संदर्भात वनसेवकच्या येणार आहेत. तर त्या पदासाठी जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर आतापर्यंत ज्या वनरक्षकचे पेपर झालेले आहेत तर ते सर्व पेपर तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. कारण का की परीक्षेत यापूर्वी कोणता पॅटर्न होता आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत हे तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे हे तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. समाधान निमसरकार यांचं हे पुस्तक आहे. वनसेवकचे सर्व झालेले पेपर, आतापर्यंतचे सर्व पेपर तुम्हाला यामध्ये मिळतील. टी सी एसचे सर्व पेपर मिळतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं टी सी एस असेल, I B P S असेल, दोन्ही पॅटर्ननुसार या ठिकाणचे प्रश्न जशास तसे तुम्हाला अभ्यासाला मिळतील. यासाठी हे तुम्ही पुस्तक बाय करू शकता. आणि हे पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि क्लिक करून ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या हे पुस्तक मागवू शकता. आता पहिली इन्फॉर्मेशन आहे ती म्हणजे वनरक्षक. वनरक्षक या पदासंदर्भात दोन हजार चोवीसपर्यंत एकूण किती जागा रिक्त होते तर गट क च्या अंतर्गत हे पद आहे वनरक्षक. तर सरळ सेवेच्या अंतर्गत नऊ हजार सातशे पंच्याऐंशी जागा या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. तर त्यापैकी एकूण जागा किती भरल्या गेलेल्या आहेत तर या ठिकाणी पहा, सरळ सेवेच्या अंतर्गत आठ हजार एकशे एक जागा या ठिकाणी सरळ सेवेच्या अंतर्गत भरलेल्या आहेत आणि रिक्त जागा किती आहेत तर सोळाशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही आकडा पाहू शकता रिक्त जागेचा, सोळाशे चौऱ्याऐंशी जागा वनरक्षकच्या जागा रिक्त आहेत. आता दोन हजार पंचवीसला जी वनरक्षकची जाहिरात येणार आहे तर ती सोळाशे चौऱ्याऐंशी पदासंदर्भाची गट क च्या अंतर्गत वनरक्षक या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. यामध्ये डिटेलसुद्धा इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्ही पाहू पाहू शकता की नागपूर वन विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी पहा वनरक्षक एकूण सोळाशे चौऱ्याऐंशी जागा या ठिकाणी रिक्त आहेत. ही जी माहिती असेल ती ही माहिती माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत मागवलेली आहे. आता त्यानंतर दुसरा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वनसेवक भरती संदर्भाचा. तर या ठिकाणी पहा दोन हजार चोवीसला बारा दोन हजार चोवीसला या ठिकाणी पा पाच बारा दोन हजार चोवीसला एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक प्रकाशित करण्यात आलं आणि वनसेवकची गरज आहे, वनसेवक या पदाची या ठिकाणी निर्मिती करण्यात यावी अशा प्रकारचं शासनाला या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेलं आहे. तर त्यामध्ये एकूण किती जागेची या ठिकाणी त्यांनी गरज दाखवली आहे, तर बाराशे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागेची गरज दाखवली आहे आणि ही सर्व प्रस्तावित आहेत. आता यामध्ये वनसेवकाचे एकूण पदे किती असतील, त्यानंतर त्यांचं नेमकं काय काम आहे, तर ते सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. म्हणजे एकूण बारा हजार प्लस वन विभागाच्या अंतर्गत वनसेवक या पदाची सुद्धा या ठिकाणी ही जाहिरात प्रकाशित होणार आहे. आता यामध्ये पहा, याचं मूळ वेतन किती असेल, त्यानंतर यांचं नेमकं काम काय असेल. आता जे वनमजूर काम करतात तर तेच काम म्हणजे जे आता कंत्राटी पद्धतीने किंवा बाह्य स्वरूपाच्या माध्यमातून कंत्राटी वनमजूर काम करत आहेत, तर तशाच प्रकारे या ठिकाणी वनसेवकाचे या ठिकाणी निवड असेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रस्तावितमध्ये त्यांनी सांगितले की सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरायचा आहे, म्हणजेच बारा हजार प्लस ज्या जागा असतील तर ते वनसेवकाच्या आता जागा नव्याने येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करण्यासाठी टी सी एसने आतापर्यंत घेतलेल्या, I B P एसने आतापर्यंत घेतलेल्या ज्या काही वन विभागाचे पेपर आहेत तर त्या पेपरचं पुस्तक तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घर बसल्या मागू शकता किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुकस्टोरवरून तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता. आता यामध्ये पहा, सदर पद हे कोणतं आहे तर गट ड चा आहे, म्हणजे वनसेवक जे आहे तर हे गट ड च्या अंतर्गत ही पदभरती असेल. वेतन श्रेणी असेल पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेची या ठिकाणी वेतन श्रेणी असेल आणि यासाठी जी काही शैक्षणिक पात्रता असेल तर शैक्षणिक पात्रता पहा, सदर पदावर नियुक्तीसाठी किमान दहावी पास ही शैक्षणिक पात्रता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता बारावी पास असावी. कमाल वयोमर्यादा जास्त शिक्षण घेतले नसल्याबाबतचा हमीपत्रक उमेदवाराकडून या ठिकाणी लिहून घेण्यात येणार आहे. म्हणजे दहावी पासच्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी नेमका पगार किती असेल त्या सद संदर्भाची सुद्धा माहिती संबंधित विभागानं शासनाला सादर केलेली आहे. एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेच्या या ठिकाणी पे ग्रेड पे असेल. मूळ वेतन पंधरा हजार असेल, महागाई भत्ता सेहेचाळीस टक्के, घरभाडे अठरा टक्के आणि स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये आणि वाहतूक भत्ता हजार रुपये. तर अशा प्रकारे एका वनसेवकाचे या ठिकाणी जो पहिला पगार असेल तो म्हणजे अठ्ठावीस हजार नऊशे रुपये तुमचा पगार असणार आहे. मोठी संधी असणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कंटिन्यू आता लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात करणार आहे. वन विभागाच्या अंतर्गत लेखी परीक्षेसाठी तुम्हाला लेक्चरचा फायदा होणार आहे. कोणकोणता सिलेबस असेल, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तुमचा रिझल्ट कशा पद्धतीने येणं गरजेचं आहे, यासाठी आपण लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला वन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या भरतीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.